नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर बदलापूर शहरातलं रेशनिंग कार्ड ऑफिस जे आहे ते आता मुरबाड येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. याबाबत शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र असा विरोध करण्यात येतो. यावर ते नंतर आंदोलन देखील करण्यात येणार असल्याची भूमिका शिवसेनेच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. नेमका हा विरोध कशासाठी आहे, का आहे, याबाबत आपण शिवसेनेचे उपशहरप्रमुख अनंता जवळेकर असतील, अर्चना सरुडकर असतील, सुदाम घुगे असतील किंवा इतर जे सदस्य आहेत शिवसेनेचे शिवसैनिक आहेत त्यांची सर्व सर्वांशी चर्चा करणार आहोत. हा विरोध नेमका कशासाठी आहे आणि का आहे, शिवसेनेच्या माध्यमातून नेमकं काय भूमिका घेतली जाणार आहे, हे सर्व आपण याबाबत स्पष्ट करणार आहोत. दादा नमस्कार. आपण जर बघितलं तर शिवसेनेच्या माध्यमातून आज आपण रेशनिंग कार्ड पंधरा ते वीस वर्ष झालं बदलापूर शहरामध्ये सुरू आहे, मात्र आता ते स्थलांतरित केलं जातं आणि शिवसेनेच्या माध्यमातून हा विरोध केला जातोय. काय नेमका हा विरोध आहे, कशासाठी हा विरोध आहे?
जय महाराष्ट्र. मी साधारण वीस वीस वर्षापेक्षा जास्त बदलापूर शहरामध्ये रेशनिंग कार्यालय पाहतोय आणि आता अचानक कुठून तरी एक अशी वावडी उठतीये की एक विधानसभा क्षेत्र आणि एक रेशनिंग कार्यालय. आम्ही केलेल्या चौकशीमधून किंवा वा आमचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्यापर्यंत पोचलेल्या माहितीप्रमाणे सदरचं जे बदलापूरमधील रेशनिंग कार्यालय आहे ते मुरबाड येथे तहसील कार्यालय तिकडे ते स्थलांतरित करण्याचा आता प्रशासकीय स्तरावरती घाट घातला जातो आहे. आणि आम्ही बदलापूर रेशनिंग कार्यालय येथे चौकशी केल्यानंतर आम्हाला असं माहीत पडलं की शासनाच्या नवीन धोरणाप्रमाणे एक विधानसभा क्षेत्र आणि एक कार्यालय अशी त्यांची भूमिका आहे. पण जर का एक कार्यालय एक विधानसभा क्षेत्र असं जर का असेल तर गेली पंधरा वीस वर्ष बदलापूर शहरामध्ये, आज बदलापूर शहराची लोकसंख्या साधारण चार ते पाच लाख आहे, अशा शहरामधील कार्यालय काढून तुम्ही कुठेतरी ग्रामीण मुरबाड ला घेऊन जाणार असाल तर बदलापूर शहरातील लोकांनी जायचं कसं, यायचं कसं? कारण मुरबाडला जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची वाहन व्यवस्था ही आज आजसुद्धा सुरळीत नाही, खाजगी वाहन व्यवस्थासुद्धा सुरळीत नाहीत. आणि जर का रेशनिंग आज आपण पाहिलं, जे लोक रेशन कार्ड वापरतायत ही जास्तीत जास्त दारिद्र्यरेषेखालची किंवा मध्य लोअर मिडल क्लासमधले लोक रेशन कार्ड वापरतायत, रेशनिंगचं धान्य वगैरे वापरतायत. तसं रेशनिंग कार्डचा उपयोग हा सर्वांसाठी होतोय, नाही असं नाही, पण जास्तीत जास्त लाभार्थी हे गोरगरीब आहेत आणि त्यांना जर का बदलापूर मुरबाड प्रवास करायचा असेल तर त्यांना ते परवडण्यासारखं नाही. आणि उद्या जर का हे रेशनिंग कार्यालय मुरबाड येथे गेलं तर बदलापुरातील साधारण पन्नास ते साठ टक्के नागरिकांना त्याचा मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर भुर्दंड बसणारे, स्थानिकांची फरफट होणार आहे. आणि म्हणूनच शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनासुद्धा, म्हणजे त्यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा मंत्रालय आहे म्हणून त्यांच्याकडे, आणि डेप्युटी कलेक्टर ठाणा ज्यांच्याकडे रेशनिंग डिपार्टमेंट आहे, आम्ही त्यांच्याकडे आमच्या निवेदनं दिलेले आहेत आणि आमचा विरोधाची नोंद केलेली आहे. जर का असं असताना सुद्धा प्रशासकीय कार्य स्तरावरून रेशनिंग कार्यालय स्थ स्थलांतर करण्याचा घाट घातला गेला तर त्याला शिवसेना मोठ्या प्रमाणात विरोध करेल आणि बदलापुरातील कार्यालय हे कोणत्याही प्रमाणा परिस्थितीत बदलापूर सोडून जाणार नाही, ही भूमिका शिवसेनेची आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर ही भूमिका शिवसेनेची आहे. आपण माता भगिनी आपल्यासोबत असणार, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार. आपण जर बघितलं तर रेशनिंग कार्यालयामध्ये सर्वात जास्त रांग असते ती माता भगिनींची असते, पुरुष त्या ठिकाणी कमी असतात आणि धान्य असेल ह्या सर्व घरातल्या गरजा ज्या आहेत त्या माता भगिनी सांभाळत असतात. आज जवळपास तीस किलोमीटर लांब हे रेशनिंग कार्यालय स्थलांतरित करण्यात येणार आहे. अजितदादांनी यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. काय सांगा थोड्यात एक भगिनी म्हणून?
रेशन कार्ड किंवा रेशन ऑफिस हे फक्त अन्नधान्य पुरतं मर्यादित नाही आहे, परंतु दैनंदिन आयुष्य जगताना माणसाच्या ज्या काही सरकारी सुविधा सोयी असतात त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण असं कागदपत्र म्हणून रेशन कार्डाचा उपयोग होतो. आणि अचानक असं जे शासनाचं धोरण आहे हे धोरण बदलल्यामुळं नक्कीच लोकांमध्ये एक नाराजी व्यक्त झाली आहे. कारण शासन ज्या वेळेला निर्णय घेतं त्यावेळेला तो समाजहिताचा असतो, परंतु अशा प्रकारचा निर्णय घेऊन शासनाला कुठलं समाजहित साधायचं आहे, मग हे समाजहित आहे का हा लोकांना दिला जाणारा उपद्रव आहे, हे म म्हणजे संभ्रमित करणार आहे. आणि ज्यावेळेला हा अशा प्रकारचा निर्णय घेतील त्यावेळेला रेशन कार्डाच्या संदर्भात एखादं काम असेल, एखादा पेशंट दवाखान्यामध्ये आजारी आहे, ॲडमिट आहे, शासनाच्या सुविधांचा त्याला उपयोग करून घ्यायचा आहे, त्यावेळेला जर काही ह्या गोष्टीची गरज लागली, या कागदपत्राची गरज लागली तर त्याच्यासाठी पेशंटला दवाखान्यात ठेवून तिथं असणाऱ्या त्या पेशंटच्या नातेवाईकांनी रेशन कार्ड काढण्यासाठी मुरबाडला जायचं का? जशी बदलापूरकरांची गैरसोय होणार आहे तसंच आता सध्याला देखील मुरबाडकरांची गैरसोय होत असेल तर मगाशी पण मी म्हणलं आणि आताही म्हणते की एखादं सब ऑफिस आठवड्यातून तीन दिवसासाठी तुम्ही तिथं ठेवा, जेणेकरून मुरबाडकरांना पण गैरसोय होऊ नये. म्हणजे आमची सोय करा आणि त्यांना गैरसोयीमध्ये ठेवा असं शिवसेना कधीही म्हणणार नाही. एक भाकरी सगळेजण मिळून खाऊ असं धोरण असणारी शिवसेना याच्यामध्ये एकच हे ठेवते की हे ऑफिस इथं जिथं आहे तिथेच ठेवा आणि त्याचबरोबर तुम्ही मुरबाडकरांची देखील सोय करावी आणि हा जो गुंता आहे हा समंजसपणाने सोडवावा, अन्यथा शिवसेना महिला आघाडी आंदोलनाच्या बाबतीत कायमच अग्रेसर असते. आम्ही आमच्या शिवसेना पद्धतीने आंदोलन छेडू.
नक्कीच सुदामजी, एक शेवटचा प्रश्न तुमच्यापर्यंत घेऊन येतो. आपण जर बघितलं तर हे संपूर्ण जो हा जो स्थलांतरित करण्याचा जो घाट आहे शासनाचा, त्याला तुमचा कशा प्रकारे विरोध असणार आहे?
<clears throat> बघा, अ, रेशन कार्डचं जे आता ऑफिसचं स्थलांतरची जी गोष्ट बातमी अ, आम- आम्हाला मिळाली, जेव्हा त्यांना विचारपूस केलं त्यांनी सांगितलं एक विधानसभा आणि एक अ, रेशनिंग ऑफिस. परंतु बदलापूर शहर हे मुरबाडपासून अगदी तीस एकोणतीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. जेव्हा जेव्हा अ, एखाद्या सर्वसामान्य माणसाला गरज पडेल तर त्याला इथून मुरबाडला जाण्यासाठी कुठली सुविधा नाही आहे. आणि अ, म- हे रेशन कार्ड ऑफिसला सर्व तुम्ही बघत असाल तर लाईन कोणाची, तर सर्वसामान्य गोरगरीब जो दोन रुपये तीन रुपये किलोने गहू धान्य घेत त्या ठिकाणी घेत असतो. आता मला सांगा, दोन रुपये किलोवाला जो धान्यासाठी लाईन लावतो दोन दोन तास, तो बिचारा व्यक्ती पन्नास साठ शंभर रुपये खर्च करून तिथे जाणार आहे का? त्याला ते परवडणार आहे का? तर आमचा अ, विरोध आहे त्या गोष्टीला. आणि जर ते तसं झालं नाही, ऑफिस अ, त्या ठिकाणी नेण्यासाठी रद्द झालं नाही, तर शिवसेना ही आंदोलनासाठी नेहमी पुढे असते आणि प- आम्ही त्या आंदोलनाच्या माध्यमातून हे ऑफिस या ठिकाणी हलवून देणार नाही, ही आम्ही सर्वांनी अ, जबाबदारी घेतलेली आहे. आणि जेव्हा जर असं कोणी करण्याचा प्रयत्न केला तर हे त्याच्या घराच्या बाहेर आंदोलनसुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करू. परंतु सर्वसामान्य नागरिकांना बघा, मुरबाड आणि बदलापूर अंतर आहे. जर मुरबाडला तुम्ही हे ऑफिस नेताय म्हणजे तुम्ही बदलापूरवाल्यांची सावत्रपणा करताय, त्या सावत्रपणा नसावा, सर्व म्हणजे सर्वांना समान असावा. मुरबाडवाल्यांना तिथं ऑफिस आहेच, परंतु हे ऑफिस जर क्षेत्र मोठं आहे तर त्या ठिकाणी सब ऑफिस म्हणून बदलापूर राहू द्या ना. त्या ठिकाणी स- बदलापूरवासी इथून थोडी ब- मुरबाडला जा फिरत बसणार आहे. त्यासाठी आम्ही हे आज निवेदन दिलेलं आहे त्यांना, ते लवकरात रद्द व्हावं अशी इच्छा आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर बदलापूरकरांशी सावत्रपणा करू नये, दुजाभाव करू नये आणि मुरबाडवासियांची देखील गैरसोय होऊ नये अशी भूमिका शिवसेनेच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आता नक्कीच हे ऑफिस इथून स्थलांतर होणार की शिवसेनेला आंदोलन करावं लागणार हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन रुद्रसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.